मम्मी, गेट बंद कर.
कशाला बंद करते? बाबा कसे येणार आतमध्ये गेट बंद करशील तर?
बाबाला येत नाही ना बाबा.
येत नाही तर बाबा लॉक करते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. सकाळी 5 वाजता आमच्या इथली लाईट गेली आणि 6:30 वाजेपर्यंत आलीच नाही, त्यामुळे झोपसुद्धा झाली नाही. आणि 6:30 वाजता आल्यानंतर परत 7 वाजता लाईट गेली, त्यामुळे अजिबातच झोप झाली नाही आणि डोकंसुद्धा खूप दुखते. आर्यनला करायची होती अंघोळ, पण त्याच्या पायाला लागलेलं असलं, त्याच्या पायालाही पिशवी लावून देत आहे, जेणेकरून तो अंघोळ करेल तर पाणी त्या जखमेमध्ये जाणार नाही. पण मुली ना एवढे असतात ना, अजिबातच ऐकत नाही. नाही ना मम्मी, नको ना बांधू, असं नको करू, तसं नको करू, तरी मी त्याला पायाला बांधूनच दिली. मी म्हटलं मी बांधणार म्हणजे बांधणार. पायाला लागलं होतं म्हणून आज आरू घरीच राहिला होता, कारण थोडंसं त्याला कणकणसुद्धा होत होतं. आता लाईट आली आणि मी करून घेतला माझा स्किन केअर. तेवढ्यात बाबासुद्धा आले. ज्यावेळेस आई वडील आपल्या मुलीच्या घरी येतात ना, कधीच रिकाम्या हाती येत नाही, मग ते माझे असो किंवा कोणत्याही मुलीचे आई वडील असो.
कुठे गेली शाळेत?
नाही, अजून घरी आहे. त्याच्या पायाला लागलं का ते ठणकत असेल.
काय लागलं बा?
दगड घुसला त्याच्या पायात, सायकलवरून पडला तो काल, म्हणून तो गेला नाही आज. त्यानंतर घर अंगण झाडलं, बाहेरचं थोडीशी साफसफाई केली आणि आमच्या बाजूला जे गवत तोडलेलं होतं ते सुद्धा जाळून टाकलं. त्यानंतर मी अंगणात वगैरे पाणी पण मारून घेतलं. पहिला सर्वात आधी माझ्या डोक्याला बांधून घेतलं, कारण बाहेर एवढं ऊन होतं आणि 2-3 दिवस झाले असंच ऊन तापत आहे. मग लगे हात झाडांनासुद्धा पाणी टाकून घेतलं व बाहेरचं अंगणसुद्धा धुवून घेतलं. त्यानंतर चेहऱ्याला स्टॉल बांधून हातामध्ये बिट्टूची कॅप घेऊन मी निघाले बिट्टूच्या स्कूलसाठी. आज पण मिनूची गाडी घरी नव्हती, त्यामुळे आम्ही पैदलच आलो. पैदल आलो ना की नेहमी हिचं नाटक असं असतंच. बावले लावणं, खाणं, खेळणं, त्या कप्प्यांमध्ये भरणं असं काम बिट्टूचं सुरू आहे. आरू भैया होता इथे बोर, म्हणून म्हणत असते घरी राहत जाऊ नको. जेवण झालं आणि मी बसलेली होती आणि आता मला मॅसेज आलं की तुमचं ॲमेझॉनवरून 1707 रुपयाचं पार्सल येणार आहे. तो मेसेज आल्याबरोबर मी पहिला पहिला शांतच झाली आणि मी विचार करत बसली, कारण मी ॲमेझॉनवरून काहीच बोलवलं नाही आणि मला मेसेज आला की तुमचं 1707 रुपयाचं पार्सल टुडे डिलिव्हरी होणार आहे आणि माझ्या ह्याच्यात ती ॲपसुद्धा नाही आहे. माय गॉड. संडेला जे सिलेंडर बुक केलं होतं ते सिलेंडर आज आलं, मग सिलेंडर घेतलं. तेवढ्यात मिस्टरसुद्धा कामावरून घरी आले. मिस्टरांनासुद्धा ही गोष्ट सांगितली पार्सलची. ते म्हणाले तू घेतलं नाही तर टेन्शन घेऊ नको, ते पार्सल आलं तर घेऊ नको. मी एवढी टेन्शनमध्ये आली त्या पार्सलमुळे
काय सांगू मग मी तुला?
मी तर ऑर्डर नाही केलं, ते आलं कसं कसं काय?
मला काय माहिती, तुझा मोबाईल तू काय करतो त्याच्यामध्ये, मला काय विचार.
मुलं घेत असतात हातात.
मुलं घेतात.
मेन म्हणजे ॲमेझॉन नाहीच आहे माझ्या ह्याच्यात. आता मी डाउनलोड करून बघितलं की मी काय ऑर्डर केलं.
कोणत्या लिंकवर जाऊन टच झालं असेल ते अमेझॉनचं.
बहुतेक मुलं बघत असतील त्यावेळेस झालं ते.
तर ही बघत असेल.
ही बघत आहे.
आरूला तर देतच नाही तू तो मोबाईल.
हो, ही बघत आहे. हिने तर काही ऑर्डर नाही केलं. मला 1700 रुपयाचं आहे. मी असं करेन, मी घेणारच नाही त्याच्याकडचं. कारण मी म्हणेन, दादा मी नाही, मला काही माहितीच नाही, कारण की मला माहीतच नाही. मला आत्ता मेसेज आला की ती 11 तारखेला येणार आहे. मी तर शॉकच बसली, मी कुठून देऊ त्याला पैसे?
नाहीतर माझंच घेशील नाही, माझं येतं अर्ध अर्ध करत येत असेल. म्हणजे नाही, मी नाही घेत, मी चेक करेन माझं आलं काय म्हणून.
तुझं तुझ्या तुझ्या नावाने येईन, माझं माझ्या नावाने येईन. बाबा, मी मगापासून शॉकमध्येच आहे, गोल गोल फिरत आहे की 1707 रुपयाचं मी ऑर्डर काय केलं. आणि त्यावरती आता मी ॲमेझॉन म्हणजे ॲमेझॉन हे केलं, डाउनलोड केलं आणि त्याच्यावर बघितलं तर त्यामध्ये काहीच नाही दाखवत आहे.
लिंक आहे ते काहीतरी.
लिंकवरूनच झालेलं आहे वाटतं ते. आता मी त्या व्हॉट्सअपवरती त्याच्यावर क्लिक केलं ना, ते डायरेक्ट क्रोम ब्राउझरवरून हे होत आहे.
खूप फेक लिंक असतात ह्या. जाऊ दे, काही तिला कोणत्याच लिंकवर क्लिक करू नको, काहीच नको.
हो ना, मी मगापासून टेन्शनमध्ये आले, कारण मी तर काही मागवलंच नाही आणि मला ॲमेझॉनचं काही कामही पडत नाही मला.
तिच्याजवळ देताना हे थोडं लक्ष ठेवतात, लिंक खूप फेक आहे. तुझं अकाउंट याला मोबाईलला लिंक आहे.
हो ना. आणि मला त्या ॲमेझॉनचं खरंच नाही समजत, मी यूजही नाही करत आणि माझ्या याच्यात ती ॲपही नाही आहे.
बाळा, काकडी खाली बसून खायची खायची असते.
चला जाऊ द्या, आलं तर अजून वेळ आहे, पण मला टेन्शन आताच आलंय.
तरी खाली बसून
बिट्टू स्कूलमधून आली आहे ना, तेव्हापासून सॅड आहे. आता त्याचं कारण ते मीनू मम्माला सांगत आहे की तिच्या फ्रेंडला ना लागलंय म्हणून तू सॅड आहेस एवढी.
पार्सल येते.
कुठे आहे पार्सल? हा दाखव.
पार्सल आलंय ते.
अरे, तुझं आहे नाही पार्सल.
माझं काय आहे?
हे तुझ्यासाठी कपडे. त्यानंतर मी बिट्टूला ट्युशनमध्ये सोडलं. इथे जाऊ झाडू मारत आहे. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, पावसाचं झालेलं आहे. फ्रेंड आहे ती आली बघ, तुझ्यासोबत येतो म्हणते ती. ती बघ, तुझ्यासोबत येतो म्हणते. घे तिला तुझ्यासोबत, पकड तिचा हात. नाही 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 का नाही?
हात नाही पकडते ना.
तिचा हात नाही पकडत का तू?
नाही, तिला खिचकते नाही येत ना माझा.
Okay okay.
मग अशीच उभी राहते.
बरं, उभी राहते अशी. हा.
हम्माचं.
हंबा आहे ना ती. बघ किती धूळ केला बाबाने, बघ. आग.
बाबा.
धूळ जाते, चल ये.
आमच्या घरात घेऊन.
बघ, गेल्या ना डोळ्यात. आम्ही रोडवरून येत होतो त्यावेळेसच बिट्टूला धूळ दिसला. बिट्टू म्हणते, आपल्या घराला आग लागली मम्मी. मी म्हटलं, नाही रे बेटा, घराला आग नाही लागली, बाबांनी पेटवलंय. नाही या ना.
मम्मी, गेट बंद कर.
कशाला बंद करते? बाबा कसे येणार आतमध्ये गेट बंद करशील तर?
बाबाला येत नाही ना बाबा.
येत नाही तर बाबा लॉक करते.
छोट्या दगडची मम्मी कुठे आहे त्याच्या?
आता मला नाही माहीत बाबा छोट्या दगडची, कारण इकडे सर्व दगडच दगड आहे, तर त्याची मम्मी कुठे शोधू मी दगडाची?
दगडाची मम्मी होती नाही इथे.
हे काय सर्व दगडच आहे तिथे.
हे तिची मम्मी आहे. तिथे सकाळी दिसते ना, ही नकली मम्मी आहे, ही नकली बेबी आहे.
हा हा आभाळ बघा कसा आवाज करते. ओ नकली बेबी, तू क्या कर रही रे अंधेरे में?
लाईट तीन वेळ आली आताच्या आता आणि तिन्ही वेळ गेली.
लाईटचं काय नाटक सुरू आहे काय माहिती, सकाळपासून तेच सुरू आहे. आलं अर्धा तास की बंद, मग परत येते, परत 5 मिनिटांनी बंद.
हा, मोकाट पाहिजे तिला. माधुरी धावते, माधुरी धावते, धावते, पकड तिला.
चल, आले नाही ना अजून?
बाय बाबा, चॉकलेट आण.
बापरे, कुठे होते?
किती भारी आहे.
खूप भारी आहे ना ग?
गुंतून ठेवा लागते तिला.
<laughs> खूप भारी आहे,
भारी आहे तर तू आता मोठी झाली ना.
खूप भारी आहे का ग ही? जाऊ तर गेलेली होती ड्युटीला, अजून काही आलेली नव्हती. मग तिच्या भरोश्यावर कुठे बसणार? पटकनपैकी पीठ मळून घेतलं. त्यानंतर भाजीचं टेन्शन, भाजीचं तर नेहमीच तेच आहे. मग काय दिसलं मला सोयाबीनच्या वड्या मस्तपैकी भिजत घातल्या. आता त्या इथे भिजलेल्या आहेत, आता ते फ्राय करून घेत आहे. एकीकडे मसालासुद्धा काढून घेतला. काही दिवस झाले मिस्टरांना अजिबातच बरं वाटत नाही, त्यामुळे त्यांनी अंग टाकून दिलं. आर्यन करतो इथे क्लास. एक नजर मी हॉलमधून सुद्धा फिरून आले की काय सुरू आहे. माझे सासरे आणि माझे बाबा इथे टीव्ही बघत आहे. बिट्टू खाली बसून मस्त खेळत आहे. एवढ्या लेट ग? कुछ लाया क्या हमारे लिए खाने के लिए? तू शेपू तोडायला मला
नाही तोडत.
नाही तोडत.
बनाना नाही दिले ना.
तुला बरं नाही म्हणजे काय हुसका करतेस त्याच्यात? काही नाही आहे त्याच्यामध्ये, कर बंद. तिला बरोबर माहिती आहे घरातलं कशात काय आहे, कशात खाण्याच्या गोष्टी आहेत. सासूबाई घरी असल्या ना तर हे शेपू वगैरे तोडायचं काही टेन्शन नसतं. आता 10:30 वाजले, त्यानंतर मी शेपू तोडायला घेतली आहे.
हॅलो.
Hello everyone.
Mummy, इथं रता रता दिसतंय माझ्या जवळ.
हो, रक्त रक्त दिसते.
हे बघ ना.
हो ग, खरंच दिसते. त्यांना बोल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, चॅनलला मंकी करा.
मंकी करा. आजकालची मुलं फारच ॲडव्हान्स आहेत. आता बघा कॅमेरामध्ये बघून ते तिच्या दातामध्ये किती खिंड आहेत ते मोजत आहे. रडू नकोस.
काय झालं तुला बाळा?
काय झालं बेटा? रडू नये. दोन्ही मुलं रात्र झाली आणि रडाले का मम्मा? रडू नये मम्मा. काय झालं? काय झालं? हा बच्चा, काय झालं मग बेटा? का हो मम्मा बिट्टू का? का हो मम्मा? आधी दादा रडत होता, तर दादाचं बघून बिट्टू रडत आहे. काय झालं बच्चा? का हो मम्मा? हां, बस बस, शांत बस. बस आता. आरू दादा पण शांत बसला ना? बघ, आरू दादा शांत बसला. तर बघ, शांत बसला आरू दादा.
चलो हल्दी कुंकू.
आज जर ही लाईट रात्रीची गेली तर झालं.
चल दाखव पाय दे.
दे तुझं पाय दे, चटका लावते ती दे.
काय झालं सोना? तू का रडते माझी सोना? अशी तू शेर नाही करत का मम्मीला? काय झालं? काय झालं माझ्या बेटीला? काय झालं ना सोना? काय झालं मा बेटा? काय झालं सांग ना. काय झालं सोना सांग. काही दुखते का तुझं? हा, काय दुखते का तुझं? कुठं दुखत आहे मा सोना? असं रडू नये. तू तर गुडगुल आहे ना? काय रडते सोनू? हा, कशाला रडते बेटा? हा, रडू नये, रडू नये. काय झालं मला सांग. काय झालं मला सांग.
काहीच नाही झालं. तो रडला ना.
चल दाखव पाय, दाखव, थंड करते.
रडत आहे ती.
का?
काय माहिती, हा रडत होता.
हा?
हा रडत होता.
कुठे?
इथे.
कशाला?
काय माहिती, मग ही पण रडायला लागली.
का? दादा रडते म्हणून रडू येत आहे तुला?
काल रात्री शेकून घेतलं असतं ना, तर आज तुला बरं वाटलं असतं.
ही गंदी.
अटेन्शन पाहिजे म्हणजे सोनूला. म्हणजे बे तुला अटेन्शन पाहिजे. गिरबिला लावू.
मुर्गा? मूल. मूल? मूल.
मून, यस.
हा? गरम नाही ना?
गरमच लावत असतात, चटका वगैरे आग निघाली पाहिजे.
काय आहे?
अरे जळलो ना मी.
काय जळलं नाही लवकर.
म्हणजे मम्मी हाताला, तिच्या एवढ्या नाजूक हाताला लावू शकत आहे, पण तू पायाला नाही लावू शकत आहे. पाय तर खूपच हार्ड असतो. आता मी मस्त फेसवॉश करायला निघणार होती.
मी पण निघणार होती.
आणि लाईट गेला. ए, आली लाईट. चला आता. आजचा मिनी ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.